नमस्कार, आमच्या Swadishta Marathi Kitchen तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी आषाढी एकादशी तुम्हा सर्व खवय्यांना मनापासून शुभ. आषाढी एकादशी निमित्त आज उपवासासाठी आणि नैवेद्यासाठी देखील वरी तांदळाची खीर मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आमच्या Swadishta Marathi Kitchen जाऊया आणि आपण ही वरी तांदळाची खीर कशी बनवतात ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य, उपवासासाठी आज आपण बनवणार आहेत वरी तांदळाची खीर. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी पाव कप वरी तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धा कप साधं पाणी, त्यानंतर एक कप दूध आणि दोन टेबलस्पून खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, आणि त्यानंतर चारोळी, थोडंसं केशर, अर्धा कप साखर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये तूप घालून घेऊ. सगळ्यात आधी आता हे तूप आपलं गरम झालेलं पौष्टिक असं खीर आहे ते आपण आता बनवतोय. इथे पाहिजे तर तुम्ही वेगळं काही तुम्हाला ड्रायफ्रुट्स अजून हवे असतील, बदाम, काजू, ते देखील घालू शकता. मी इथे नुसती चारोळी घातलेली आहे. तर चारोळी आपली ही थोडी क्रंचीनेस येईपर्यंत परतून घेऊया. आता आपली चारोळी छान परतून झालेली आहे. आता ह्यात आपण पाव कप वरी तांदूळ घालू आणि व्यवस्थित भाजून घेऊ. आता इथे आपले वरी तांदूळ छान भाजून झालेले आहे. आता ह्यात आपण दोन चमचे ओलं खोबरं घालून घेऊ आणि ते पण ह्यात परतून घेऊया. आता इथे आपलं छान खोबरं आणि वरी तांदूळ खरपूस मस्त भाजून झाले आहेत. आता ह्यात आपण अर्धा कप साधं पाणी घालून घेऊ आणि हे वरी तांदूळ आहे ते शिजायला ठेवू. आपण झाकण लावून ठेवून देऊ. वरी तांदूळ आता थोडेसे शिजवून घेतले आहेत पाण्यामध्ये. आता ह्यात आपण एक कप दूध घालून घेऊया, म्हणजे वरी तांदूळ छान शिजतील. आणि त्याबरोबर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता इथे मी थोडं केशर घालून घेते. आता दूध घातल्यानंतर या खिरीला ह्या खिरीमध्ये दूध घातल्यानंतर आता आपल्याला इथे झाकण ठेवायची गरज नाहीये. थोडंसं आटलं की आपली खीर मस्त तयार झाली. आता तुम्ही बघू शकता आपली इथे आता खीर तयार झालेली आहे. आता ह्यात आपण सगळ्यात शेवटी वेलची पूड घालून घेऊ आणि इथे आपण गॅस बंद करूया. वेलची नेहमी कुठल्याही पदार्थामध्ये वेलची सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध कायम राहतो. आता इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. विठुरायाच्या नैवेद्यासाठी आता आपण हे चांदीच्या पेल्यामध्ये खीर काढून घेऊया. सजावटीसाठी थोडं केशर. आषाढी एकादशी निमित्ताने विठुरायासाठी नैवेद्य म्हणून वरी तांदळाची खीर विठुरायाला अर्पण करू. खवयानं किती साध्या आणि सोप्या पद्धतीने ही उपवासाची वरी तांदळाची मी खीर तुम्हाला बनवून दाखवली आहे. आषाढ महिना तर सुरू झालेला आहेच, यापुढे श्रावणामध्ये देखील आणि आता व्रतवैकल्याचे महिने हे सुरू होणार आहेतच. तर त्यासाठी वैकल्य आणि सणावारांचे पदार्थांचे व्हिडिओज आम्ही आमच्या खवय्यांसाठी खास घेऊन येणार आहोतच, ते यापुढे देखील तुम्ही पहा. आमच्या Swadishta Marathi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, म्हणजे यापुढचे देखील आमचे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.